मंडळी, तुम्हाला एका सोसायटीत राहायला आलेली पिंकी भाभी आठवतीये? हा, ती आज येणार आहे सोसायटीतल्या जिममध्ये. चला तर तुम्ही तयार राहा हसण्याच्या एक्सरसाइजसाठी आणि यासाठी मंचावर आमंत्रित करूया हास्य जत्रेतल्या अतरंगी विनोदवीरांना.
एक्का बादशाह राणी बंगला. चला रे, मी जितलो रे. चला रे, भजे मागवा रे. अजून भजे मग तुम्ही मागवा.
अरे बाबा थांब ना रे, मला पण टाकू दे ना.
हा टाक ना मग.
माझी चड्डी आहे चड्डी,
सड्डी.
यक्का दुर्री आणि तिर्री.
हा.
<laughs> आता भजी मागवणार रे.
ए ए, माझे पानं भारी येत ना रे.
कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं म्हणजे एक्कर हजारांनी भारी येत ना.
हो घराकडे ही भारी आहे, कोणाला विचार जाऊन.
मग विचार.
काय खांडेकर सांगा काय भारी आहे? एका दुरी तरी भारी आहे का ती एका राजाराणी भारी आहे?
मला पंजा टॉप आलाय, मला विचाराल.
नाही नाही.
काय माणूस आहे लगा.
खांडेकर, खांडेकर, मला नाही अजिबात पटलेलं नाही, कळलं ना?
जाऊ दे, घ्या वाटा.
इथे जिम मध्ये पत्ते खेळताय तुम्ही.
ए गे बसा की कांबळे, यायला इथे कुत्रे येत नाही कोण जिम मध्ये.
हा.
आम्ही लगा पत्ते खेळायच्या निमतान लगा साफसफाई तरी करतोय जिमची संडेला बी. सांगताय मग मग
काय डोंबलाची साफसफाई करता तुम्ही? पत्ते खेळायला येता, भजी आणता आणि बरं भजीवर कसले पत्ते खेळता?
कांबळे पैशांनी खेळत नाही, आम्ही भजांनी खेळतो. कळलं का?
तेच भज्यांनी खेळता, मग इथे तिथे भजी सांडवता आणि साफसफाई करण्याच्या नावावर आणखीन घाण करून जाता.
ऐका ना, ऐका ना.
ऐका ना काय, एक एक मिनिट, तुम्ही का भजी खाताय?
आता काय आलं?
तुम्हाला कळत नाही राजपूत भजी का खाताय? फिशरचा त्रास आहे ना तुम्हाला, मुळव्याध झालाय ना, मग भजी खाताय.
नाही नाही, ते आधी मी हिरव्या मिरच्या कचा कचा खायचो खूप, त्यामुळे कट्टा गेला फुटून. अद्दल घडली आहे मला, पण मी आता हिरव्या मिरच्या नाही खात, भजे खातो फक्त.
कशाला खायचंय पण? व्यायाम करा ना, व्यायामासाठी.
ओ कांबळे गप्प जरा, बाय तर मोठे व्यायामवाले.
मग
काल मी त्यांच्या घरासमोरून जात होतो, आपल्या पायऱ्या उतरत हळूच वाकून बघितलं, बायको यांना कडेवर घेऊन फिरत होती.
अरे बापरे,
व्यायामाचं
वाटेल ते सांगू नका खांडेकर. आणि हसताय काय माने? कडेवर घेऊन फिरत नव्हती, डबा वर होता आणि बायकोचा हात पोहोचत नव्हता, माझाही पोहोचत नव्हता, तर ती मी कसं वजनाने कमी असल्यामुळे मला असं कडेवर घेतलं आणि मग मी डबा,
असं. अरे पण स्टूल नावाची वस्तू असते, ती वापरायची ना.
त्याच्यावर माझा मुलगा बसला होता अभ्यासाला, तो उठायला तयार नव्हता म्हणून तिने मला कडेवर घेतलं.
ग बसा, पोराची कारण सांगू नका उगच. पोराच्या नावाखाली लगा चिकटा चिकटी करायची आम्हाला काय कळत नाही रे.
माने वाटेल ते बोलताय माने, याच्याबद्दल मी ऐकणार नाही.
असं आहे का? असं आहे का?
ना मामा.
असं आहे. मग कांबळे,
हे बघा, हे व्यायाम बियाम करून काही होत नाही हो. मी गैरा व्यायाम केला, नंतर सुटून गेलो. काय आपण आहे ना जोश जोश मध्ये गैरा व्यायाम करतो आणि एकदा का व्यायाम सुटला तर मग आपण डबल सुटून जातो.
खरं खरं.
हा, हे बघा भजे आले जरा.
मग
आणि तुम्हाला करायचे, तुम्ही गपगुमान करा की, तुम्ही व्हा की किंग कॉंग व्हा नाही तर दारासिंग व्हा, आम्हाला काय करायचे तो.
किंग कॉंग.
याला काय अर्थ आहे? मला काही किंगकॉंग किंवा दारासिंग व्हायचं आहे का?
मग
अहो मी व्यायाम का करतो? आपण फिट राहावं यासाठी करतो की नाही? मग
कांबळे, हे बघा, तुम्ही तंदुरुस्त राहता, फिट राहता, पालक भजी खायला या.
हा हा या ना,
पालक शरीरासाठी चांगला असतो, त्यात कॅल्शियम असतं, कॅल्शियम.
त्याला घ्या रे.
नाही, तुमच्यातलं कुणीही सुधारणार नाही, मला व्यवस्थित माहिती.
सुधराचा प्रश्न आहे का? या हो,
हा तुम्ही.
हा.
वा.
Hello gentlemen. Hi.
ए,
पिंकी भाभी आले ते.
अरे वा,
Welcome welcome.
अरे पिंकी भाभी या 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 या.
हॅलो.
इकडं कस काय व्यायाम का?
नाही, जिम मध्ये किराणा घ्यायला आले.
इकडं कुठे? इकडं नाही मिळत.
सारखेच टिकली बोलतायत त्या, त्यांना कळत नाही, सारखेच टिकली होत.
It's fine, it's fine.
<laughs>
By the way, nice sense of humour.
गिळा गिळा, आधी गिळा. भजी खाल्लेत ना ते गिळा.
काय खाल्ली
भजी भजी खाल्लाय ना तुम्ही, तो गिळा.
भजी खाल्ली आहेत?
भजी
भजी म्हणजे काय असतं, कसं असतं?
भजी माहित नाही
मला एकच भजी माहिती आहे, इंडियाचा off spinner Bhajji.
कोण?
भारी आहे.
Nice sense of humour. ओ खळी खळी पडते तुम्हाला. Yes, I remember.
By the way, I am the secretary of the society.
What?
Khanjekar.
मरायला बोलायचं याच्यात कशाला सांगताय सतत? सेक्रेटरी आहे काही उगाच येते सेक्रेटरी. काय बाकी कोणी तयार होत नाही ना सेक्रेटरी व्हायला. प्रत्येक मिटिंगला रडत सांगतात, अहो मी घर बदलणार आहे, कुणीतरी व्हा सेक्रेटरी. कुणी होतच नाही म्हणून हे सेक्रेटरी आहेत.
Talk to my hand. Just ignore her.
हिम हिम आधी इंग्लिश बोलायला शिक.
Just ignore him. <laughs> By the way, you are also exercise?
Yes, yes.
Oh yeah.
Actually मी पुन्हा जॉईन करतेय.
अच्छा.
Oh.
येस, I didn't know आपल्या सोसायटीला जिम आहे.
अरे मी काय, मी ते ना या सोसायटीत जिम आहे ना म्हणूनच फ्लॅट घेतला.
I got so excited. Oh,
हो. बरं पिंकीजी, तुम्ही तो तुमचा कालचा जो एपिसोड आहे, मेरी बीवी तेरी है आणि तेरी बीवी भी तेरी है, अरे काय भारी होता बा.
thank you.
त्याच्यात तुम्ही गुलाबी साडी घातली होती, गुलाबी साडी रेड कलरची सँडल, पिवळ्या बांगड्या आणि कानात असे त्रिकोणी झुमके होते आणि कपाळावर हिरव्या कलरची छोटीशी बिंदी होती.
Yes. इतक्या डिटेलमध्ये बघता तुम्ही सिरियल?
नाही, सिरियल नाही, मी तुम्हाला डिटेल मध्ये बघत होतो.
You naughty.
अरे वा.
नॉटी ह्याच्या यायचं टाकलं.
But it's really good to see you guys.
हा.
म्हणजे जिमचा वापर जिम साठीच होतोय हे बघून खूप बरं वाटलं.
हो
हा.
या या.
हो हो जिम.
मी ज्या सोसायटीत आधी राहायचे ना, तिकडे म्हणजे जिम सोडून बाकी सगळ्या गोष्टी व्हायच्या जिम मध्ये.
हो.
हो का?
येस, म्हणजे तो रॉड दिसतोय, त्याच्यावरती असे कपडे वाळत घातलेले असायचे.
हा.
हो.
बाय.
Then हे बेंच प्रेस वरती पापड वगैरे वाळत घालायचे.
आहे का आता काय लागा?
कहर म्हणजे दर संडेला जिम मध्ये पत्ते खेळायचे.
हा, हल्ली पाहिजे ती असली धरून.
येस.
हा काय काय?
कुठं काय?
पण आमच्या
नाही, इथे असं काही होत नाही हे बघून खूप बरं
अरे
नाही नाही नाही.
नाही
नाही नाही, अरे
वाटलं.
बाबा, इथे
गप्पा बसा ना जरा, शांत बसा ना, गप्पा बसा.
That's really great.
एक तर कधीपासून ते करताय, मला ते करायचंय यार.
हा.
ते उतरा ना त्या सरकत्या कार्पेटवरनं उतरा, मलाही करायचंय ते,
सरकतं कार्पेट म्हणतात, ट्रेडमिल म्हणतात त्याला, ट्रेडमिल.
मलाही करायचंय ना ते. कमॉन यार, आम्हाला पण करू दे ना exercise.
Treadmill, treadmill
Yeah,
Khandekar, तुम्ही एक्सरसाइज करता पण दिसत नाही हो.
actually it's a sign of prosperity.
What?
Universal आहे ते, खानदानी
म्हणजे हेरिडेटरी.
हेरिडेटरी आहे ते.
हेरिडेटरी.
या, ए हेरिडेटरी आहे.
Right.
And I know that की मी तुम्हाला बाहेरून असं गोंडस आणि क्यूची पाय असं वगैरे वाटत असेल, बट I am inside एकदम रफ अँड चफ.
ओ,
या,
पण BMI वर फरक पडतो ना?
माझं BCom झालंय.
डिग्री नाही, डिग्री बद्दल नाही बोलत आहेत त्या. BMI म्हणजे body mass index.
Oh yeah, actually I am little bit confuse.
Sense of humour.
Yeah, actually body mass, body तर माझी आहे आणि जे मास वाटतंय ते ॲक्च्युअल मास आहे, चरबी नाही आहे.
Okay,
आणि इंडेक्स तर आपला आहेच आहे ना माने, इंडेक्स आपला.
असल असल आपलं तसलं नाही.
म्हणजे
नाही म्हणजे दिसण्यावर जाऊ नका. चोर बॉडी आहे. लंगूट घालून आलो का नाही आकड्यात बघतच बसाल तुम्ही.
मी कशाला?
काय बोलताय तुम्ही?
काय
लंगोट घालून आल्यावर बघत बसाल म्हणताय?
It's okay, it's okay mister Prithvi. काही काही जणांचं असतं ना असं की म्हणजे बायसेप असतात पण दिसत नाही, तसं असेल यांचं.
हा
मग माझं आहे तीन भीतोय माझं दाखवतो की. ठीक आहे बघा आता बेडके बघा नुसते तुम्ही आता बघ.
Let me see.
ह्याच्या की बाहेर असंच करते ते बेडक्या नको तो बाहेर येते, ते टायमावर जाते ते कुठेतरी अंडी घालाय.
It's okay.
ये की बाहेर.
It's fine.
ये अहो सकाळी आले होते तर आंघोळ करत होतो, टरवून आली वर.
It's okay.
मी आपलं इथं पाणी टाकत टाकत बघत होतो बेडक्या. पाहुणा आलं का नाही हे जे ये की बाहेर.
Mane, relax. Relax, relax.
आता येईल बघा, आता बघा, थांबा, येईल. तुम्ही पुढे जाऊ, येते बाहेर.
<laughs> Relax. Rajput, तुमचं काय?
हा? अरे माझ्या बेडूक तर तयारच असतो हो.
मग
या बा, या बा, असा एकदम टम्म फुगून जातो तो. हा.
Can I touch it?
अरे नुसता टच नका करू, दाबून पण बघा, दाबल्यावर चावणार नाही तो.
नाही, खूपच कमाल.
<laughs>
ये की बाहेर.
हो हो माने, एवढं नका मारू त्या बेंडकीला, मरून जाईल ती.
इकडे बी येते येते.
हा
ओ my God, इथे ऑपरेट केलेलं का
नाही नाही हो, मी माझी बेडकी अंडरलाईन केली आहे.
कशाची बेंडकी बेंडकी,
It's
<laughs> ते?
भजे ते भजे त्यांचे. इथे ना मसल फक्त माझे. काय मी फिट आहे, क्रिकेट खेळतो ना मी, फास्ट बॉलर आहे मी.
ओ
खरं सांगताय ते, त्यांचा रनअप फार मोठा आहे.
रिअली?
तुम्ही कधी कधी बघा, तो इंटरेस्टिंग पण आहे. असे पळतात, असे असे पळतात.
असं का?
नाही ते
असे का पळतात म्हणजे?
What a unique style.
अहो तुम्हाला सांगतो, युनिक स्टाईल नाहीये त्यांना खरं तर. मुळव्या
नाही ना, तसं काही नाही नाही ना रे, तसं म्हणजे वेगळी स्टाईल आहे ती माझी.
नाही, त्यांना मुळव्या.
Okay, unique आहे.
हा असं ते.
Yeah, really nice. And I love all you guys. Sense of humor.
Thank you.
Yes. <laughs>
या
What are we waiting for? Let's begin.
हा
या, चलो let's start.
तुम्ही
या
काय
कंटिन्यू करा. Yeah,
चला,
हा चलो
let's start.
येस,
काय
हो हो
व्यायाम,
या या खांडेकर, या इकडे, या इकडे या.
हा
Let's begin ना, या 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 ट्रेडमिलवर तर या.
एक्सरसाइज.
तुम्हाला सांगतो पिंकी भाभी, खांडेकर खूप कमाल पळतात ट्रेडमिलवर,
रिअली?
हा
10च्या स्पीडवर.
10च्या स्पीडवर? Don't tell me.
त्याला काय होतंय, 10चा स्पीड आहे.
खरंच या, मी सेट करून देतो, या या.
या <laughs>
आता तुम्ही मजा बघा फक्त.
या
हा खूप छान
Let's see, let's see.
या तुम्ही
पळतात ते. या ना प्लीज या, मी सेट करून देतो. या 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 या.
एवढा स्पीड आहे.
खरं तर 2चाच सेट केलाय, 10चा याच्या तिप्पट असतो. आधी हे करून दाखवा.
हा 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 या, I can do.
बघा आता मस्त करतात, फार छान पळतात हे.
Yes, yes, 10चा स्पीड.
हो हो हो,
तुम्ही असं बघत बसला तर मी करणार आहे त्याला असं काय हे
आरामात. It's
नाही ना, प्रश्न आरामाचा नाही.
Khandekar, Khandekar, it's okay. नसेल होत तर राहू दे.
नाही नाही, मी माझा रेग्युलर आहे, असं काय आजच नाही आहे फक्त हे.
तुम्ही एक what are you doing?
हो हो खांडेकर, अरे नक्का ना हो.
नाही, मी करतोय ते,
अरे ओ,
अहो लागेल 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 की लागेल की.
तुम्ही बसू नका
मी करणार आहे, तुम्ही हे करू नका.
अरे नका, ऐका, चिमटी पासून जाईल, अवघड होईल मग.
प्लीज, प्लीज स्टॉप, स्टॉप. त्यांना प्लीज थांबवा प्लीज. It's okay Khandekar,
मी करतो, मी माझा रेग्युलर आहे,
ते करतात, त्यांना सवय आहे, सवय. 10च्या स्पीडवर पळतात तर आता तरी कमीच आहे. करा करा खांडेकर, करा करा. माने
प्लीज तुम्ही आरामात
मी करतो.
तुम्ही पण करा ना.
काय माझ चाललंय घे काय
नाही नाही ते नाही, अहो, ते काय, ते काय, तुम्हाला मानेंची खासियत, पिंकी भाभी या ना, तुम्हाला यांची खासियत माहित नाही.
या. काय आहे यांची खासियत?
हे 50 रेपिटेशन्स मारतात डंबेलचे, 50 एका सेटमध्ये.
50 repetitions, don't tell me.
आणि सेट किती, 10 सेट तर असेच मारतात.
तुम्ही एवढं करता?
त्याला काय आहे तवा?
<laughs> मारून दाखवा.
<laughs> म्हणजे काय भीती आहे तवा?
Please, I would love that.
हे जे हे जे
त्याने मारणार आहात तुम्ही, त्याने.
तेच नाही देतोय मी एवढूस काय माणूस आहे एवढूस.
अच्छा हा <laughs> द्या त्यांना, द्या.
चला इकडं आहे माझं इकडं.
Oh, it's too heavy for me.
हा घ्या.
याला बघा आता, बघा नुसते तुम्ही आता.
हा
50 repetitions, let's go.
हम्म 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 हम्म.
Wow! Super!
बेडक्या आल्या, बेडक्या आल्या
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माने कुठे आल्यात बेडक्या?
इथं कपाळात. इथं जाणवतंय काहीतरी, इथं जाणवतंय काय?
थांबू नका, करत राहा, करत राहा.
Yeah, please, please carry on. Don't let me disturb you.
हा.
तुम्हाला बोलावतोय कोणतरी.
कोण नाही बोलवत आहे मला. करा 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 करा.
Continue, continue.
बघ
<laughs> Great. तुम्ही काय करणार आहात?
मी काय, मी डंबेल बिंबेल उचलून घेईन. वा, नाही नाही
ते सायकलिंग करतात,
ओ
नाही ना,
ते सायकलिंग करतात. I am so sorry.
okay,
नाही करू दे ना त्यांना.
okay, तुम्ही करा.
नाही, अर्धा तास वाट बघत होता तुम्ही सायकलिंगची.
नाही, तुम्ही करा.
तुमचा रनअप इतका स्ट्रॉंग काय, सायकलिंग करता म्हणून की नाही? या या या
नाही नाही, प्लीज प्लीज करा, please
नाही नाही ना,
या ना राजपूत, या Rajput या.
please please. Come on Rajput, I want to see you cycling.
अहो ते कशाला घेताय, ते कशाला घेताय?
नाही ते मी याच्या नाही स्ट्रेचिंग वगैरे त्याच्यासाठी.
मी करतो त्याच्याने स्ट्रेचिंग. बसा नीटा, बसा बसा. तुम्ही थांबू नका, तुम्ही करत राहा.
चाललंय काय डोक्यात.
पिंकी भाभी
Please please.
बसा, खाली बसा. राजपूत खाली बसा.
आणि दांडी मारतो ना.
अहो राजपूत खाली बसा.
काय काही प्रॉब्लेम आहे?
नाही प्रॉब्लेम काही नाही.
नाही ते मला ते शाउटिंग करण्याची सवय ते.
ओ ओ एन्थुसियाझम.
नाही नाही, अहो काय आहे, त्यांना खरं तर मुळव्या.
नाही ना,
असं असं का चेहरा? What is?
ते मला ते एक्सरसाइज करताना तर येडेवाकडे.
नाही नाही, तसं नाही, त्यांचा चेहरा तसा होतो कारण त्यांना मुळव्याध
कुठल्या जन्माचा बदला घेत आहे?
<laughs> की नाही, ते असं गंमत.
तुम्ही काय बोलताय ना पुन्हा पुन्हा.
खांडेकर तुम्ही करत राहा, खांडेकर तुम्ही करत राहा.
हे काय, हे काय?
ओ हा बोल.
अगं कुठं आहेस तू?
मी जिम मध्ये आहे का?
अगं तुझ्या बिल्डिंगच्या खाली आलोय मी. लाईव्ह करायचं होतं ना आपण.
Oh, I am so sorry. ऐक ना, ऐक ना, तू जिम मध्येच आहे ना? डायरेक्ट आपण इथेच करू लाईव्ह सेशन.
जिम मध्ये लाईव्ह करायचं.
अरे कमाल होईल, gym with Pinky Bhabhi on Sunday.
हा हा, क्या बात है, ये भी सही है.
<laughs> ये ये ये.
चल आलो मी वरती येतोय.
आणि इकडे आमचे बाकीचे मेंबर्स पण आहेत सोसायटीचे, सो तुला ते पण मिळतील.
Okay great, आलोच.
Yes yes, great.
Who is the coming?
माझा एक मित्र येतोय, RJ Sumit.
Oh
हाय हाय, कशी आहेस?
हाय सुमित, कसा आहेस तू?
मस्त, तू कशी आहेस?
मी fit fit and fine.
एकदम fit and fine. हा क्या बात है यार.
<laughs> बडे दिनों बाद या.
नमस्कार नमस्कार
हे let me introduce हे सगळे.
हाय
नमस्कार नमस्कार.
हे मिस्टर पृथ्विक आणि हे आहेत आमच्या सोसायटीचे सेक्रेटरी खांडेकर.
हाय हाय हाय. अरे दमलेत काय?
I don't know, जरा ते 10च्या स्पीडनी पळतात ना ते.
नाही ते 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 जरा
अरे एवढ्या स्पीडमध्ये लंडनला पोहोचशील.
<laughs>
भारी आहे पण.
ते राजपूत.
हाय
येस. आणि हे माने.
माने, भारी यार, मिशा बिशा माझ्यासारखा एकदम.
नाही या, तुझी जास्त भारी.
म्हणजे काय, सोरवाडी आहे, सोरवाडी.
मी काय म्हणतोय की आपण लाईव्ह इथंच करूयात का? म्हणजे मी सुरूच करतो direct.
हो हो, Yes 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 yes. So आम्ही लाईव्ह सेशन करणार आहोत, तुम्ही सुद्धा सगळे असणार आहात.
अच्छा बरं बरं, मग आम्ही व्यायाम करू का सगळे?
येस येस, तुम्ही व्यायाम करा.
हा जास्त चांगलं दिसेल.
Yes yes yes
या या Khandekar, या या ना, या वरती
ना ना, कशाला?
yes.
या, ट्रेडमिलवर या, 10च्या स्पीडने पळा या.
या.
माझं नाव RJ Sumit आणि मी आता सध्या आलेलो आहे MHJ housing सोसायटीमध्ये. जिममध्ये डायरेक्ट म्हटलं जाऊन जरासं लाईव्ह करूया, मजा करूया. आणि इथं आल्यानंतर मला काही लोक भेटले आणि माझ्यासोबत आता सध्या आहे क्यूट, ब्युटिफुल, अजून काय काय म्हणू हिला, पिंकी भाभी.
<laughs> Hi guys, hello, <laughs> come on.
नावातच गोडवा आहे. आ हा हा, हाय हाय हाय.
मी तुम्हाला आमच्या सोसायटी मेंबर्सची भेट करून देते.
ओके,
का हे आमच्या सोसायटीचे सेक्रेटरी खांडेकर.
हाय,
हे 10च्या स्पीडने पळतात. Guys, Khandekar say hi,
क्या बात आहे.
say hi hi.
मला हसू की रडू काही कळत नाही.
<laughs> हे आहेत माने.
ओके, दुसरं दुसरं कोण आहे बघूयात आता सध्या आपल्याकडे.
माने एका सेटमध्ये 50 रिपिटेशन मारतात डम्बेल्सचे.
माने, क्या बात आहे.
एक या, मारा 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 मारा
Yes yes yes,
Mane दोन तरी मारून दाखवा.
मारा मारा मारा.
मारतोय की मार
come on come on come on Mane.
हा Live इथं बॉडी सेशन चालू आहे. 50 मारणार रिपिटेशन. हा कमान माने.
हा
हा एक,
बिळकी आली बा, थांबा.
Yes, say hi.
भारी की.
Mane, say hi.
हाय हाय हाय.
मानेंचं बेडूक काय वर आला नाही, खिशात ठेवलाय बहुतेक. चला, दुसरा अजून कोण आहे बघूयात.
इथे आहेत राजपूत, जे 5-5 किलोमीटर सायकलिंग करतात.
यांना कुठेतरी बघितलंय मी.
I don't know ते असे चेहरे का करतायत, <laughs> बट
काय काय झालं एवढं काय?
ते
ऍक्च्युली काय झालेलं आहे, आमचे जे राजपूत आहेत ना, त्यांना मुळे.
हा. हम्म.
it's okay, हरकत नाही. Let's catch. आणि हे मिस्टर पृथ्वीक,
जाऊ दे.
नमस्कार नमस्कार.
हाय, नमस्कार नमस्कार.
हे एक्सरसाइज करत नाहीत.
नाही, मी करतो, मी एक्सरसाइज करतो, रोज करतो, फक्त मी दाखवण्यासाठी करत नाही, मी तब्येतीसाठी करतो. मी ट्रेडमिलवर पळतो, मी सायकलिंग करतो, मी डंबेल सुद्धा मारतो, फक्त मी दाखवण्यासाठी करत नाही.
That's so, oh, that is so great, Mister Prithvi.
Thank you.
खूप ग्रेट लोक आहेत यार या जिममध्ये. पण मला असं वाटतं की आता मी ज्यासाठी आलेलो आहे, मी माझ्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आलेलो आहे आणि तिला भेटून आता सध्या मला भारी वाटलंच. पण आपण लाईव्ह इथं जे काही मला तुला प्रश्न विचारायचं ते इथंच सुरू करूयात आता.
Yes, आणि आता तुम्हाला, येस, आपण तिकडे जाऊया आणि सुरू करूया questions.
Yes,
Come on guys, come on, yes, come on.
okay, bye.
Yes.
भन्नाट कॉन्सेप्ट आणि अफलातून परफॉर्मन्स. प्रसाद दा.
प्रिया, मस्त, वंडरफुल. पशा, तू जे काही केलंस ना त्या ट्रेडमिलवर, ओ my God, म्हणजे कहर कहर होता तो अख्खा पॅच.
Yes.
Sumit, तुझं खूप मनपूर्वक स्वागत आहे मंचावर. मजा आली तुला परफॉर्म करताना बघून.
Thank you, thank you so much, thank you.
Yes, super super.
Thank you boys and thank you charming girl.